नमस्कार शेतकरी मित्रांनो, welcome back to my YouTube channel. मित्रांनो, बघू शकता इतकं खतरनाक पद्धतीने जे आहे धुका आलेला आहे. मित्रांनो, ही नदी आहे, नदीमधून कुठं तुम्हाला जाणवते का? ही खूप मोठी नदी आहे, खूप हिचं पात्र मोठं आहे आणि इतकं खतरनाक धुका आलेला आहे. आणि हे धुकं जे आहे मित्रांनो, dalimb शेतीला नक्कीच संकट उभा करणार आहे. ज्यांची कोणाची फ्लॉवरिंग स्टेजमध्ये बाग असेल अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर बुरशीनाशकाचा स्प्रे काढून घेणे, वेळ वाया न घालता, कारण हा जो अटॅक आहे हा पावसापेक्षाही खतरनाक असतो मित्रांनो. याच्या यांनी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात जे आहे आपल्या प्लॉटची जे आहे ही ड्रॉपिंग होऊ शकते. त्यामुळे मित्रांनो याला स्प्रेचा स्प्रेसाठी वेळ वाया न घालता लवकरात लवकर चांगले बुरशीनाशक तुम्ही फवारून घ्या. जसंही धुकं झटकेल तसं फवारणी करून घ्या. कीटकनाशक त्यात काय त्यासोबत घेऊ नका. आणि जर कीटकनाशक घेणार असाल तर मग स्प्रे हा मात्र संध्याकाळच्या वेळेस ठेवा, कारण हे जे वातावरण आहे हे खूपच खतरनाक आहे. अगदी डेंजर वातावरण झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, ही जे आहे इतकं तुफान जे वातावरण झालेलं आहे धुक्याचं, हे पावसापेक्षाही dalimb शेतीला घातक ठरू शकतं. त्यासोबतच जे कांदा रोपं आहेत त्यांना पण घातक ठरू शकतं. तर कांदा रोपावर सुद्धा तुम्ही रोको सारखा, रिडोमिल सारखा एखादा स्प्रे काढू शकता किंवा एखादा अँटीबायोटिकही घेऊ शकता. पण रोपाचं वय बारीक असल्यामुळे अँटीबायोटिककडे न जाता रोको किंवा रिडोमिलचा स्प्रे घेणं गरजेचं आहे कांदा रोपावरही. तर मित्रांनो, बस एवढं सांगण्यासाठी जे आहे हा व्हिडिओ जे आहे हा मी काढला होता, कारण आता खूपच डेंजर कंडिशन झालेली आहे. तर ठीक आहे मित्रांनो, काळजी घ्या आपल्या प्लॉटची.